Santosh Deshmukh खून प्रकरण धक्कादायक वळणावर. या प्रकरणामध्ये सर्वात मोठा पुरावा जो या संपूर्ण प्रकरणावर अत्यंत महत्त्वाचा ठरणार आहे आणि जो ऐकून सुद्धा, पाहण्याचा विषय दूरच, ऐकून सुद्धा प्रचंड मनस्ताप होणार आहे, डोक्यात तिडीक येणार आहे, अशा प्रकारच्या घटना काल न्यायालयामध्ये घडलेल्या आहेत. बीडच्या न्यायालयामध्ये Santosh Deshmukh खून प्रकरणाची सुनावणी सुरू आहे. विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम आणि सहाय्यक सरकारी वकील बाळासाहेब कोले हे सरकार पक्षाची बाजू मांडत आहेत, तर आरोपींचे वकील हे आरोपीची बाजू मांडत आहेत. मात्र या प्रकरणामध्ये धक्कादायक स्टेजेस या ठिकाणी होत आहेत. खंडणी प्रकरण असेल, ॲट्रॉसिटी प्रकरण असेल किंवा अपहरण आणि खून प्रकरण असेल, या तिन्ही प्रकरणांची एकत्रित सुनावणी बीडच्या विशेष मकोका न्यायालयामध्ये सुरू आहे आणि काल या प्रकरणाची तिसरी सुनावणी होती. पहिली सुनावणी केजमध्ये झाली आणि हे प्रकरण सुरक्षेच्या कारणास्तव बीडला शिफ्ट करण्यात यावं अशी विनंती न्यायालयाला केली. न्यायालयाने ती मान्य केली आणि आता बीडमध्ये ही दुसरी सुनावणी होती आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या सुनावणीला हे या ठिकाणी उज्ज्वल निकम हे हजर होते. तर मस्साजोगचे सरपंच संतोष अण्णा देशमुख यांचं अपहरण आणि हलाहल करून खून केलेला आहे. हे प्रकरण राज्यभरामध्ये प्रचंड गाजलं. अतिशय लोकांनी हळहळ या प्रकरणादरम्यान व्यक्त केलेली आहे आणि अशाच कृती या घडत आहेत की प्रत्येकाचं डोकं सुन्न झाल्याशिवाय या ठिकाणी राहत नाही. संतोष देशमुखांना मारतानाचे, खून करतानाचे काही फोटो समाज माध्यमातून आपण व्हायरल झालेले पाहिले आणि हे फोटो पाहिल्यानंतर आरोपीची क्रूर राक्षसी मानवी प्रवृत्ती काय आहे हे आपल्याला दिसते. एक पॅन्ट ओढतोय, दुसरा शर्ट ओढतोय आणि असा गोल गोल फिरवतोय. तर या ठिकाणी 2 तास प्रचंड मारहाण होते आणि ही मारहाण 6 जण करताय. अगदी वेगवेगळे शस्त्र त्या ठिकाणी त्यांच्याकडं आहेत, धारदार शस्त्र आहेत आणि एक जण छातीवरती उडी मारतोय तर एक जण अगदी अक्षरशः तोंडावर लघवी करतोय. म्हणजे इतके क्रूर कृत्य या ठिकाणी यांनी केलेले आहेत आणि सारे पाहून माणुसकी असणाऱ्या माणसाच्या तळपायाची आग मस्तकाला गेल्याशिवाय राहत नाही. पोस्टमार्टम रिपोर्टनुसार या ठिकाणी त्यांच्या शरीरामध्ये 2 लिटर रक्तस्राव या ठिकाणी झाला होता. आरोपीच्या चेहऱ्यावर क्रूरतेचा हास्य या ठिकाणी होता. आरोपी हे खून एन्जॉय करत होते आणि हे आपल्याला हे फक्त या व्हिडिओचे स्क्रीनशॉट पाहून हे आपण हळहळ व्यक्त केलेले आहे. आणि मंत्री Dhananjay Munde यांच्या जवळचा आरोपी आणि इतरही आरोपी यांच्याशी त्यांचे स्नेहसंबंध आहेत हे वेगवेगळ्या माध्यमातून समोर आलेलं आहे आणि प्रचंड लोकांनी संताप व्यक्त केला. मंत्रिपदाचा Dhananjay Munde यांना राजीनामा द्यावा लागला. मारहाणीचे फोटो पाहून आपल्याला इतका संताप निर्माण झाला आहे.
की ज्या व्हिडिओवरून हे फोटो काढले, हा व्हिडिओ पाहिल्यावर काय होईल? तर हाच व्हिडिओ काल सरकारी वकील उज्ज्वल निकम यांनी न्यायालयाला सादर केलेला आहे. पेनड्राईव्हमध्ये तो व्हिडिओ दिलेला आहे आणि एक विनंती केलेली आहे की कायदा आणि सुव्यवस्थेची परिस्थिती ह्या व्हिडिओमुळे बिघडू शकते, म्हणून हा व्हिडिओ गोपनीय ठेवण्यात यावा. हा समाज माध्यमावर किंवा इतरत्र तो व्हायरल होता कामा नये, कारण काय होईल हे या ठिकाणी सांगता येत नाही. आणि अशा प्रकारचं या ठिकाणी हा पेनड्राईव्ह या ठिकाणी दिला. तर आरोपीच्या वकिलांनी कागदपत्रांची मागणी केली होती, तर या कराडच्या वकिलाला ही सगळे कागदपत्रे या CID मार्फत या ठिकाणी न्यायालयात दाखल करण्यात आलेले, त्यांना ती कागदपत्रे दिली आहेत आणि हा व्हिडिओचा पेनड्राईव्ह सुद्धा त्यांना देण्यात आलेला आहे. याशिवाय या ठिकाणी म्हणजे गंभीर बाब म्हणजे अनेक म्हणजे हा व्हिडिओ हा आरोपींनीच प्रसारित केलेला आहे, त्यांनीच तो व्हिडिओ शूट केलेला आहे आणि फॉरेन्सिक लॅबमध्ये हे सत्य समोर आलेलं आहे. CIDनं ते न्यायालयात वेळोवेळी सांगितलेलं आहे. तर बीडच्या मकोका न्यायालयामध्ये अशा प्रकारचे ह्या सुनावण्या सुरू आहेत आणि आरोपी वाल्मिक कराड याचे वकील विकास खाडे यांच्या मार्फत असा अर्ज करण्यात आला की देशमुख हत्या प्रकरणी वाल्मिक कराडला निर्दोष मुक्त करण्यात यावं, त्याच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारचा पुरावा नाही, खून किंवा खंडणीमध्ये तो नाही आणि त्यामुळं त्याला या आरोपातून मुक्त करावा अशा प्रकारचा अर्ज या ठिकाणी न्यायालयात सादर करण्यात आला. तर उज्ज्वल निकम यांनी त्याला जोरदार विरोध केला आणि या अर्जावर म्हणजे कोर्टानं CIDला आपलं म्हणणं मांडण्यास सांगितलेलं आहे. येत्या 24 तारखेला हे म्हणणं न्यायालयात सादर केलं जाणार आहे आणि त्यावर सुद्धा सुनावणी होणार आहे. वाल्मिकच्या बाजूनं आणि सरकारच्या बाजूनं त्यावर युक्तिवाद होणार आहे. आणि यावर बोलताना उज्ज्वल निकम यांनी सांगितलं, खून आणि खंडणीच्या प्रकरणात आपला संबंध नाही हे दाखवण्याचा केविलवाणा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे. आणि वाल्मिक कराडनं अशा प्रकारचा हा मी निर्दोष असल्याचा अर्ज या ठिकाणी केलेला आहे. तर याचबरोबर <clears throat> या ठिकाणी वाल्मिक कराडची चल आणि अचल संपत्ती जप्त करावी अशा प्रकारचा अर्ज उज्ज्वल निकम यांनी न्यायालयात काल सादर केलेला आहे. कारण अगोदर मागणी केली होती त्यावेळेस तो फरार होता, परंतु नंतर तो आता शरण आलेला आहे, अटक करण्यात आलेला आहे आणि म्हणून पुन्हा नव्यानं या ठिकाणी अर्ज या ठिकाणी सादर करण्यात आला आणि मात्र कालच्या तारखेला त्याचं म्हणणं अद्यापही त्यावर आलेलं नाही. तर या प्रकरणातील आणखी एक महत्त्वाची बाब म्हणजे उज्ज्वल निकम यांनी सांगितलं की वाल्मिक कराडनं खटल्याशी संबंधित कागदपत्रे मागितली होती तर ती त्यांना दिलेली आहेत आणि ही डिव्हाइस म्हणजे पेनड्राईव्ह सुद्धा दिलेला आहे आणि काही कागदपत्रे ही सीलबंद आहेत आणि सील उघडल्यानंतरच त्या ठिकाणी ते त्याला देण्यात यावीत, अशा प्रकारचं सुद्धा या ठिकाणी उज्ज्वल निकम यांनी सांगितलं आहे. विष्णू चाटेनं आणखी एक करामत करण्याचा प्रयत्न केला. beed कारागृहातून मला beed कारागृहात शिफ्ट करावं अशा प्रकारची इच्छा त्यानं न्यायालयाकडे व्यक्त केली. यापूर्वी त्यानं केजच्या न्यायालयात असा अर्ज दिला होता की मला सुरक्षेच्या कारणास्तव बीडच्या ऐवजी लातूरच्या जेलमध्ये ठेवण्यात यावं आणि आता तो लातूरच्या जेलमध्ये आहे आणि आता तो सांगतोय की मला इथं बीडला शिफ्ट करावं. तर उज्ज्वल निकम यांनी सांगितलं एकट्या असल्यानं त्याला लातूरला करमत नसावं आणि म्हणून तो त्याची मागणी करतोय. तर अशा प्रकारचे असे अनेक धक्कादायक खुलासे या प्रकरणामध्ये येत आहेत.